हज यात्रेसाठी ट्रॅव्हल्स परवान्याच्या नावाखाली 57 लाखाची फसवणूक, मुंबईतील एका विरोधात गुन्हा दाखल. हज यात्रेतील भाविकांना घेऊन जाण्यास टूर्स अँड ट्रॅव्हल्सचा परवाना घेण्यासाठी म्हणून तब्बल 57,10,000 रुपये घेऊन फसवणूक केल्याचा प्रकार समोर आलेला आहे. याबाबत समीर सलीम जमादार, वय वर्ष 48, राहणार विधाता कॉलनी, विश्रामबाग यांनी संशयित गुलाम मूर्तझा अन्सारी, राहणार मुंब्रा, मुंबई यांच्या विरोधात विश्रामबाग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांनी दिलेली माहिती अशी की संशयित गुलाम अन्सारी याचे मुंबईत GM international सुकून हॉटेलसमोर जुक्रिया मशीदजवळ पश्चिम मुंबई येथे कार्यालय आहे. सप्टेंबर 2023मध्ये अन्सारी आणि फिर्यादी जमादार यांची भेट झाली. भेटीनंतर दोघांचे फोनवरून बोलणे झाले. जमादार यांचा विश्वास संपादन करून अन्सारी यांनी सौदी अरेबियातील हज यात्रेतील भाविकांना 2024मध्ये घेऊन जाणार असल्याचं सांगितलं. यासाठी भारत सरकारतर्फे टूर्स अँड ट्रॅव्हल्सचा परवाना घेण्यास आर्थिक मदत लागणार असल्याचं सांगून पैसे मागितले. हा परवाना मिळाल्यानंतर ट्रॅव्हल्सच्या माध्यमातून होणाऱ्या नफ्यातून 50% मोबदला देतो असं आमिष दाखवलं. अन्सारीवर विश्वास ठेवून जमादार यांनी वेळोवेळी समक्ष आणि ऑनलाईनद्वारे जमादार यांच्याकडून 57,10,000 रुपये घेतले. या प्रकरणानंतर जमादार यांनी अन्सारीकडे विचारणा केली असता त्याने फसवणूक केल्याचं निदर्शनास आलं. त्यामुळे पोलीस ठाणे गाठून फसवणूक केल्याची फिर्याद दिली. पोलिसांनी चौकशी करून गुन्हा दाखल केलेला आहे. अन्सारी याचा शोध सुरू असल्याचं पोलिसांनी सांगितलं आहे.